श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नऊ एप्रिलला आहे गुढीपाडवा आणि या दिवशी आपण वर्षभर सुखसमृद्धी देणारा असा पाच कवड्यांचा अतिशय प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपल्याला एके ठिकाणी पाच कवड्या ठेवायच्या आहेत, ज्यामुळे वर्षभर आपल्याला पैसा कमी पडणार नाही, आपले जे काही दारिद्र्य असेल तर ते सुद्धा नष्ट होईल. गुढीपाडवा हा हिंदू वर्षातील पहिला सण आहे आणि हे जे वर्ष आहे तर या वर्षाचा पहिला दिवस म्हणजेच हा गुढीपाडवा असतो. याच दिवशी प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये चौदा वर्ष वनवास भोगून परत आले होते. विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून प्रत्येक घरी या दिवशी गुढी उभारली जाते. प्रभू रामचंद्र जेव्हा अयोध्येमध्ये परत आले तेव्हा जनतेने गुढी उभारूनच त्यांचे स्वागत केले होते. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी घर खरेदी केले जाते, सोन्याची खरेदी केली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी जर आपण सोने खरेदी केले तर ते मोडण्याची कधीही वेळ येत नाही. अतिशय शुभ मुहूर्त असा हा गुढीपाडव्याचा मुहूर्त असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा. या दिवशी आपण बरेचसे उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती येत असते, म्हणजेच आपली आर्थिक भरभराट होत असते, घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. त्यामुळेच आपण या दिवशी काही उपाय हे करायचे असतात आणि त्यापैकीच पाच कवड्यांचा उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं स्नान आटोपायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी कडुनिंबाची पाने टाकायची आहेत आणि चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे आणि सूर्योदय झाल्यानंतर लगेचच गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. गुढीची सुद्धा पूजा करायची आहे आणि गुढी उभारल्यानंतरच आपल्याला जे काही लक्ष्मी प्राप्तीसाठीचे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. त्यामुळे आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते निश्चितपणे मिळणार आहे. तसेच आपल्याला पाच कवड्यांचा उपाय जो आहे तर तो सुद्धा नक्की करायचा आहे. कवड्या ज्या आहेत तर त्या समुद्रातून मिळतात आणि माता लक्ष्मी ही सुद्धा समुद्रातूनच प्रकट झाली होती. माता लक्ष्मीला कवड्या ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत. कवड्या ज्या आहेत तर त्या धनदायक मानल्या जातात. कवड्यांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण आपल्या घरामध्ये कवड्यांची स्थापना सुद्धा करू शकतो. कवड्या ज्या आहेत तर त्या पांढऱ्या, पिवळ्या आणि तपकिरी अशा रंगांमध्ये असतात. तसेच कवड्यांना आदिशक्तीचे रूप सुद्धा मानले जाते. कवड्यांची जर आपण आपल्या देवघरामध्ये स्थापना करून त्यांची पूजा केली तर आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. तर अशा या कवड्यांचे जे उपाय आहेत तर ते छोटे छोटे उपायसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी ज्या कवड्या घ्यायच्या आहेत तर त्या पिवळ्या रंगाच्याच कवड्या घ्यायच्या आहेत.
आपण एका कवडीचा सुद्धा उपाय करू शकतो किंवा तुम्ही पाच, सात, अकरा तर अशा संख्येमध्ये सुद्धा या ज्या कवड्या आहेत तर त्या उपायासाठी घेऊ शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे तर माता लक्ष्मी जी आहे तर तिचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर तिच्यासमोर तुम्हाला एक कवडी ठेवायची आहे. यावर्षी गुढीपाडवा हा योगायोगाने मंगळवारी आलेला आहे आणि आपल्याला माहीत आहे की मंगळवार, शुक्रवार या दिवशी आपण माता लक्ष्मीची जर पूजा केली, काही उपाय केले तर त्याचे फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळत असते. त्यामुळे एक कवडी तुम्हाला लक्ष्मी मातेसमोर ठेवायची आहे. दिवसभर ती कवडी तुम्ही तिथेच राहू द्यायची आहे आणि संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळेला तुम्ही झोपण्यापूर्वी ही कवडी तुमच्या पाकिटामध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमी जी आहे तर ती भासत नाही. त्याप्रमाणेच दुसरा उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, धनलाभासाठी हा उपाय करायचा आहे. गुढीची पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पाच कवड्या घ्यायच्या आहेत. तुम्ही पाच, सात किंवा अकरा कवड्यासुद्धा घेऊ शकता आणि तुम्हाला या ज्या कवड्या आहेत तर त्या एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ठेवायचे आहेत आणि त्या कवड्यांना हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून धुपादीपाने ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी इच्छा आहे म्हणजे पैशासंबंधीची एखादी समस्या असेल तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. तुम्हाला माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे आणि यानंतर एक पिवळं कापड घेऊन किंवा तुम्ही लाल कापडसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही बटवा टाईप एखादी पोटलीसुद्धा या कपड्याची तयार करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला या ज्या कवड्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. धनलाभासाठी अतिशय असा प्रभावी हा उपाय आहे. त्याप्रमाणेच तुम्ही अकरा पिवळ्या कवड्या घेऊन त्या लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या उजव्या बाजूला वरच्या साईडला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. यानंतर पाच कवडे आणि पाच हळकुंड काळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही मुख्य दरवाजाच्या वरच्या उजव्या बाजूला जर बांधली तर आपल्या घराची नजर जी आहे तर ती निघून जाते. तुम्ही जर नवीन वाहन खरेदी करणार असाल तर त्या गाडीमध्ये तुम्ही तीन कवड्या काळ्या धाग्यामध्ये बांधून त्या गाडीमध्ये लावू शकता. यामुळे सुद्धा आपल्याला कोणाचीही नजर लागत नाही. तर असे हे कवड्यांचे काही उपाय आहेत. हे उपाय तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्याच दिवशी करू शकता. यामुळे आपली आर्थिक भरभराट होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी येत असते.